मंचर नगरपंचायत निवडणूक प्रक्रियेच्या दिवसाला अवघे 9 दिवस राहिलेले आहेत. उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यामध्ये व्यस्त आहेत. अशातच एक उमेदवार सध्या कुतूहलाचा विषय ठरत आहे. मतदारांमध्ये जाऊन त्यांच्यात मिळून मिसळून त्यांच्याशी चर्चा करणं किंवा त्या मतदारांशी बोलणं. आपण आता आहोत प्रभाग नंबर 15मध्ये. मंचरच्या या प्रभागामधील या उमेदवाराशी आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत, त्यांचा परिचय आपण करून घेणार आहोत आणि त्यांचं त्या प्रभाग नंबर 15मध्ये भविष्यामध्ये कशा पद्धतीने त्यांचा विकास कामं करणार आहे, कशा पद्धतीने त्यांनी नियोजन आराखडा आहे तो जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी सौ वैशाली अमोल बाणखेले, माजी ग्रामपंचायत सदस्य श्री अरुण नाना बाणखेले यांची सुनबाई. माझं शिक्षण MCom GDC झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 15मधनं मी शिवसेना या पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे.
नक्कीच तुम्ही शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार आहात. आता प्रभाग क्रमांक 15मध्ये उमेदवार असताना तुम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी काम करणार, तुमचं काय नियोजन असणार, विकास कामं कशी करणार आहात?
माझे सासरे अरुण नाना बाणखेले यांनी माजी ग्रामपंचायत सदस्य असताना या परिसरात खूप छान कामं केलेली आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानुसार मला या प्रभागाने एक संधी दिली तर मी या संधीचं सोनं करेल. त्यांनी ज्या प्रकारे कामं केली त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी या प्रभागाचा विकास करेल. इथे जी काही कामे, रस्त्यांची दुरवस्था असेल किंवा लाईट नसतील त्या ठिकाणी मी लाईटीची व्यवस्था करून देईल. रस्ते व्यवस्थित नसतील तिथे रस्ते व्यवस्थित करून देईल. नानांनी ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य असतानाही कामं केलेली आहेत आणि ज्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य नव्हते त्यांनी त्यावेळेस स्वखर्चाने ह्या प्रभागात कामं केलेली आहेत. त्याप्रमाणे मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून इथे या प्रभागाचा विकास करून देईल.
नक्कीच आता जे काही तुम्ही सांगताय की तुम्हाला राजकीय वारसा आहे, तुमचे सासरे जे आहेत तेही राजकारणामध्ये सदस्य होते, ग्रामपंचायत सदस्य होते. मात्र ह्या सगळ्यांमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मतदारांमध्ये जात आहे त्यांची चर्चा करताय मिळून मिसळून,
मी माझे सासरे अरुण नाना बाणखेले यांना पाहिलेलं आहे की ते ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांना कुठल्याही असंच नाही का आपल्या वार्डमधनं फोन आलाय मग आपण आपल्या वार्डमधलीच कामं केली पाहिजे असं नाही. मंचरमधनं कुठेही कुठल्याही वार्डमधनं फोन येऊ देत, कुठलंही काम असू देत, ते कितीही दमलेले असू देत, ते एका फोनवर लगेच ते काम करायला जातात. ते काम त्यांना समजून घेतात. त्याच्यानंतर ते काम कधी होईल त्यांना ते सांगतात आणि ते काम पूर्ण झाल्याशिवाय ते शांत बसत नाही. त्याप्रमाणे मी सेम त्यांचा वारसा घेऊन पुढे चालणार आहे.
त्या पद्धतीने तुम्ही काम पुढे भविष्यात करणार आहात का?
हो.
लोकांची कामं करणार?
हो, लोकांची कामं करणार आहे.
हे सगळं झालं, मात्र आता प्रभाग क्रमांक 15 मधील मतदारांनी तुम्हाला का मतदान करावं, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 15मध्ये मी मतदारांना एवढं सांगू इच्छिते की जसं या आत्ता तुम्ही नानांना साथ दिली, आत्तापर्यंत नानांना जसं त्यांच्या पाठीशी उभे राहिले, त्यांनी तुमची जशी कामं केली आहेत त्याप्रमाणे मी नानांचा वारसा म्हणून पुढे घेऊन जाणार आहे. नानांनी जशी कामं केली त्या पद्धतीने मी कामं करणार आहे. तर तुम्ही नानांना जसा आशीर्वाद दिलाय तसा मला मतरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती.
मतदारांसाठी काय आवाहन करणार तुम्ही?
निशाणी आहे धनुष्यबाण. येत्या 2 डिसेंबरला मराठी शाळेमध्ये प्रभाग क्रमांक 15 यांचे मतदान सगळे मराठी शाळेमध्ये आहेत, तर सगळ्यांनी तिथे येऊन मतदान करावे. माझी निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण क्रमांक 4मध्ये आहे. त्यानंतर राजश्रीताई गांजाळे हे नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि मी नगरसेविका पदासाठी आहे. प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक मतदाराला 2 मतं देण्याचा अधिकार आहे, एक अध्यक्षपदासाठी आणि एक नगरसेविकेसाठी. तर दोन्हीही धनुष्यबाणाची बटन दाबून त्यांनी आमच्या शिवसेनेला विजयी करावी अशी आव्हान करते.
नक्कीच ह्या ज्या प्रभाग क्रमांक 15च्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आम्हाला सोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजश्रीताई गांजळे यांनाही विजयी करावं. त्यांच्याकडं राजकीय वारसा आहे. त्यांनी त्यांच्या सासरे अरुण नाना बाणखेले यांना सामाजिक काम करताना पाहिलं आहे. त्यांच्या पावलापावल ठेवून ते भविष्यामध्ये या प्रभागामध्ये विकास काम करणार आहेत, लोकांच्या हाकेला धावून जाणार आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.